ग ओटी भरा हिची ओटी भरा.
जाणार आजही
माहेराला हिच्या माहेराला. जाणार आजही माहेराला हिच्या माहेराला.
ओटी
भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा. ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा.
हिरवी साडी हिरवी चोळी,
हिरवी साडी हिरवी चोळी,
हिरवा चाफा हिच्या वेणीत घाला, हिच्या वेणीत घाला.
हिरवा साडीच्या वेणीत घाला, हिच्या वेणीत घाला. ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा. ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा.
हिरवा शालू हिरवा चुडा, हिरवा
हिरवा चुडा,
हिरवा चौरंग हिला बसायला द्या, हिला बसायला द्या.
हिरवा चौरंग बसायला द्या, हिला बसायला द्या. ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा. ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा. जाणार आजही माहेराला हिच्या माहेराला. जाणार आजही माहेराला हिच्या माहेराला. ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा.
ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा.
ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा.
हिरवी साडी
हिरवी चोळी, हिरवी साडी हिरवी चोळी, हिरवा
हिच्या वेणीत
घाला, हिच्या वेणीत घाला. हिरवा साडीच्या वेणीत घाला, हिच्या वेणीत घाला. ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा.
हिरवा शालू हिरवा चुडा,
हिरवा शालू हिरवा चुडा,
शालू हिरवा
चुडा,
चौरंग
हिला बसायला, हिला बसायला. हिरवा चौरंगीला बसायला, हिला बसायला. ओटी भराय, ओटी भरायची, ओटी भरा, ओटी भराय, ओटी भरायची, ओटी भरा, ओटी भराय, ओटी भरायची, ओटी भरा. जाणार आजही माहेराला, हिच्या माहेराला. जाणार आजही माहेराला, हिच्या माहेराला. ओटी भरा ग, ओटी भरा, हिची ओटी भरा. कृष्ण भगवान की जय.
हॅलो. सासू सासरे आई वडील, सासू सासरे आई वडील, पती भाऊ जमले सर्व, आले सर्व कौतुकाला. आणि वैष्णवीच्या मनी मोर नाचला, आणि वैष्णवीच्या मनी मोर नाचला. ती आनंदात झालेली आहे. आता आनंद आनंद व्यक्त करत आहे ती. डोहाळे जेवण, गर्भसंस्कार हा संस्कार तिच्यावर होत आहे. ओटी भरण चालू आहे. आपण शांततेत तिची ओटी बघूया.